नाही नाही, आता एकच झाली की आता परत नाही होणार. संध्याकाळी फायनल एकच आहे, पण जाऊ नका, कोणाला नंबर मिळेल सांगू शकत नाही. इकडे नानाला विचारा. चला 52 किलो एका बाजूला, 52 किलो सेमी फायनल. चला पटकन फास्ट आता. पृथ्वीराज होळकर सादलगाव रेड काशोम या बाजूला इथे मुलींची कुस्ती झाली, आपली कुस्ती. सार्थक शेंडगे मल्टन ब्ल्यू काशोम, पटकन या, पटकन यायचे. 52 किलो. संतोष कोपे मांडवगण रेड काशोमध्ये तयार राहा. ओमकांत धुमाळ पिंपळे ब्ल्यू काशोमध्ये तयार राहा. 52 किलो, 57 किलो तयार राहता. फास्ट दोन दोन कुस्त्या चालणार आहेत. अर्ध्या तासाच्या आत आपल्याला कव्हर करायचंय.
भाऊसाहेब चौगुले लांगडगाव आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झाला. आपल्या या ठिकाणी मांडवगण प्रांगणाचे
झाली का? ही 40 मुलींची होती. नाना हे लावा नीट आता. बघा फायनल आले का चेक करा पटकन. एक एक कुस्ती राहिली का बघा, एक एक कुस्ती राहिली का बघा. 33 बसणं सिरियल लागा. हा ऐकलं नाही का तू? किती किलोला? निळा निळा सार्थक शेंडगे पटकन यायचे या बाजूला लगेच. आत्ता कुस्ती आहे. पृथ्वीराज होळकर लाल आणि विशिका वाघचौरे, दीपक शेठ वाघचौरे आपल्या गावची का? हा, दीपक शेठ वाघचौरे यांची पुतणी, तिचा सत्कार व्यासपीठावरती होतोय. आलेगाव ना, आलेगाव पागा. आणि दादासाहेब पराठी पाटील तिचं कौतुक करतायत आदरणीय माजी व्हाईस चेअरमन विद्यमान संचालक दादासाहेब फराटी पाटील. विशाखा वाघचौरेचं कौतुक व्यासपीठावरती. आणि इकडे पहा काय कुस्ती चालली पहा, अंजली इंगळे आणि अक्षता जाधव मध्ये मुकाबला. 2-0, लाल 2 निळा 0 पहिल्या फेरीचा गुणफलक. फायनल बघा, चेक करा ना. हा, ओपन फायनल आले का? ओपन फायनल आले का? नाही, ओपन व्हायचंय, ओपन सेमी फायनल. हा आहे, हे काय चालू आहे ते. हा, ते आता दुपारी करणार सगळे मास्टर. काय नंबर.
57 लगेच तयार राहा. 45 काय पोरी लढतायत हो मंडळी, पहा आहेत ना. माता पित्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. म्हणून कोमल है कमजोर नाही, शक्ती का नाम नारी आहे. साक्षात देवीचं रूप. सर्व धर्म समभावाचा पाया रचला शिवप्रभूंनी. आंबळ्याचे नामवंत पैलवान पैलवान रमेश शेठ बेंद्रे, विद्यमान तंटामुक्तीचे अध्यक्ष पैलवान रमेश शेठ बेंद्रे, एक काळ ज्यांनी गाजवला कुस्ती क्षेत्रात. रमेश शेठ आपलं स्वागत आहे. विसेगाव वावचौऱ्याचा बाळासाहेब फराटे पाटील, दादासाहेब फराटे पाटील आणि ग्रामस्थांच्या वतीनं व्यासपीठावर आणि सरपंच समीक्षाताई फराटे पाटील, मांडवगणच्या प्रथम नागरिक समीक्षाताई फराटे पाटील यांच्या शुभ हस्ते विशाखाचा सन्मान. कोण झालं बाळा? चला 52 किलो या बाजूला पृथ्वीराज होळकर, शाबास.